दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक तरुण एका लहानशा गावामध्ये राहत असतो आणि तो नेहमी निराश असायचा, कारण बऱ्याच वेळेस काही संकटांना त्याला तोंड द्यावं लागत असायचं. त्याच्यामध्येच त्याचा चांगला मित्र तो गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये कामासाठी निघून जातो, ते गाव सोडून जातो आणि हा अधिकच दुःखी व्हायला लागला. त्यांनी काही रोपं शेतामध्ये लावली होती, ती सुकून गेली आणि मग तो जास्त दुःखी राहायला लागला आणि त्याच्या जीवनामध्ये तो विचार करायला लागला की हे माझ्याच मागे का आहे, माझ्याच जीवनामध्ये हे असं का घडत आहे. आणि सकाळी उठल्यावर तो फक्त सूर्याकडे बघत बसायचा आणि काम करायचा, परंतु त्याच्यामध्ये काही उत्साह नसायचा. आणि एक दिवस त्याच्या वडिलांनी ते बघितलं आणि त्यांनी त्याला विचारलं की काय झालंय तुला नक्की? आणि त्यांनी हे सर्व काही सांगितलं आणि वडिलांनी सांगितलं ठीक आहे. मग वडील त्याला त्यांच्या स्वयंपाकघरात घेऊन गेले, ज्या ठिकाणी जेवण बनवतात, आणि त्या ठिकाणी चूल होत्या आणि त्या तीन चुली त्या वडिलांनी पेटवल्या लाकडं टाकून आणि त्या तिन्ही चुलीवर तीन भांडी ठेवली, त्यांच्यामध्ये पाणी ओतलं आणि एका भांड्यामध्ये गाजर टाकलं, एका भांड्यामध्ये अंड टाकलं आणि दुसऱ्या भांड्यामध्ये चहापत्ती टाकली. आणि थोडा वेळ गेला आणि हळूहळू पाणी उकळायला लागलं आणि त्यांनी ते पाणी उकळू दिलं बराच वेळ आणि मग त्यानंतर त्यांनी ती तिन्ही भांडी खाली काढली, त्याच्यातलं गाजर काढून त्या मुलाला दिलं आणि सांगितलं बघ हे हातात घेऊन बघ कसं वाटतं. आणि ते एकदम मऊ झालेलं गाजर. त्यानंतर त्यांनी अंड काढलं आणि त्यांनी सांगितलं की हे फोडून बघ. आणि त्यांनी ते तरुणांनी फोडून बघितल्यावर ते कडक झालं होतं आतून. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं आता तिसरं भांडं बघ. त्या तिसऱ्या भांड्यामध्ये चहापत्तीचा चहा तयार झालेला, खूप सुंदर वास येत होता. त्यांनी तो कपामध्ये ओतून त्याला प्यायला दिला आणि तो त्याला चांगला लागला. वडिलांनी सांगितलं की बघ, तिन्ही भांड्यामध्ये एकच पाणी होतं, एकदाच ते उकळलं, त्याचा ताप जो आहे, त्याची गरमी जी आहे, ही तिन्ही गोष्टींना एकाच वेळेस लागली, परंतु गाजर जे कडक होतं ते मऊ झालं, अंड जे आतमधून एकदम पातळ होतं ते कडक होऊन गेलं, चहा चहापत्ती जी आहे ही पण कडकच असते थोडीशी, पण ती पसरून गेली, त्या पाण्यामध्ये मिक्स होऊन गेली आणि त्याचा चहा तयार झाला.
आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या जीवनाचं सुद्धा असंच आहे की बाहेरच्या गरमीमुळे किंवा बाहेरच्या परीक्षांमुळे आपण अगोदर कठीण असतो, कडक असतो, व्यवस्थित असतो, पण त्या ह्या सर्व गरमीमुळे, ह्या संकटांमुळे, ह्या परीक्षांमुळे आपण एकदम नरम पडून जातो का? कधी आपलं आपण आतून सॉफ्ट असतो, परंतु ह्या परीक्षांमुळे, ह्या सर्व संकटांमुळे आपण एकदम स्वतःला कडक करून घेतो का? आपलं मन एकदम मग कठीण होऊन जातं का? की त्या चहापत्तीसारखं आपण त्या संकटांमध्ये मिसळून जातो? त्या संकटांना, परीक्षांना तोंड देण्यासाठी आपण ते आत्मसात करून घेतो, आपल्या मनाची तयारी करतो आणि त्यामध्ये आपण मिक्स होऊन जातो आणि त्यामधून आपण काहीतरी शिकतो आणि मग ते शिकल्यानंतर आपण पुढे जातो. असा कोणीही नाही की ज्याच्या जीवनामध्ये कधीच संकट आले नाही, कधीच परीक्षा आल्या नाही, त्याच्या जीवनामध्ये काहीच प्रॉब्लेम्स नाही, असा कुठलाही मनुष्य जगामध्ये नाही आहे. पण ह्या सर्व गोष्टींमुळे आपण स्वतःला कसं बदलतो आणि त्यापासून शिकून पुढे जातो हे महत्त्वाचं आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास पहिले पत्र ह्याचा दहावा अध्याय तेरावं वचन, First Corinthians chapter ten and verse thirteen. मनुष्यास सहन होते तिच्याशिवाय दुसरी परीक्षा तुम्हावर गुदरली नाही, आणि देव विश्वासपात्र आहे, तो तुमची परीक्षा तुमच्या शक्तीपलीकडे होऊ देणार नाही, तर परीक्षेबरोबर तिच्यातून निभावण्याचा उपाय करील, असे की तुम्ही सहन करण्यास समर्थ व्हावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.